हरिओम. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी या गेल्या 50पेक्षा अधिक वर्षाहून कार्यरत असलेल्या मोठ्या केंद्राच्या वतीनं संभाजीनगरात Vivekananda Prerna Trust जसं काम करतं तसं संपूर्ण देशभर विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या वतीनं काम करणारे अनेक कार्यकर्ते हे देशभर आहेत. फार प्राचीन काळी आपल्या देशातील अनेक मंडळी, महिला, पुरुष ही जगभर गेलेली आहेत. त्याच्या खाणाखुणा आजही आपल्याला अतिशय स्पष्ट दिसतात. स्थूल स्वरूपात दिसतात, काही आठवणी स्वरूपात दिसतात. अगदी स्थूल स्वरूपात बोलायचं तर थायलंडसारखा देश आहे. त्या ठिकाणी हवाई अड्ड्यावर तुम्हाला लक्षात येईल, देवासुर संग्रामाचं एक 50 फूट रुंदीचं आणि 25 फूट उंचीचं असं एक शिल्प आपल्याला तिथं दिसेल. आपण जरा आणखीन पलीकडे गेलात तर त्याच थायलंडमध्ये आपल्याला जवळजवळ 7 टन सोन्याची एक छान तथागत गौतम बुद्धाची मूर्ती ध्यानस्थ बसलेलीही दिसेल. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की विविध विचारांचं मंथन एका बाजूला होत आहे, त्या मंथनातून निघणारं लोणी नेमकं काय आहे तर ते आहे ध्यान, किंवा त्याला साध्या सोप्या भाषेत बोलायचं तर योग. तथागत गौतम बुद्धांचे जवळजवळ 10,000 शिष्य जगभर गेले आणि 2/3 जग व्यापलं असं आपल्या लक्षात येतं. इकडे आपण थेट मध्यपूर्वेत गेलो, भूमध्य समुद्राच्या आजूबाजूला, तर त्या ठिकाणी आपल्याला येशू ख्रिस्ताच्या जन्मस्थळी काही भारतीय खाणाखुणा आढळतात. आणि जरा आणखीन त्याच्या पलीकडे आफ्रिकेच्या दक्षिण किनाऱ्याला गेलात तर मॉरिशसच्या या देशामध्ये आपल्याला 13वं ज्योतिर्लिंग आढळतं. याचा अर्थ असा आहे की भारतातून जगभर अशा प्रकारचा प्रचार करणारे लोक जात राहिलेले आहेत. अगदी अलीकडच्या काळातलं आपण उदाहरण घेऊया. सगळ्यात मोठं उदाहरण आहे स्वामी विवेकानंदांचं. त्यांना जगभर कितीतरी प्रसिद्धी मिळाली. अर्थात ते प्रसिद्धीसाठी गेले नव्हते हे निश्चित आहे. आणि अगदी तशाच पद्धतीनं योगी अरविंद पांडिचेरीला जाऊन बसले. अगदी तशाच पद्धतीनं महर्षी दयानंद देशभर हिंडले, कैलास पर्वतापासून ते थेट दक्षिणेपर्यंत. रमण महर्षी तमिळनाडूच्या उत्तर बाजूला थांबले, तिथे त्यांचा मठ आहे. एक ना दोन योगाचा प्रचार करणारे आणि थेट त्याला शब्दरूप देणारी मंडळी आपल्याला भारतभर आणि जगभर पसरलेली दिसतात. अलीकडच्या काळातलं आणखीन एक मोठं उदाहरण आहे, ते म्हणजे स्वामी कुवलयानंदांचं आहे. त्यांनी लोणावळ्याला आश्रम घातला, तिथे योगावर रिसर्च केला. त्यांचेच एक ज्येष्ठ शिष्य डॉक्टर विश्वास वसंत मंडलिक हे नाशिकला डोंगरात आता त्यांनी मोठा आश्रम घेतलेला आहे, तिथे स्थापन केलेला आहे आणि 20,000 योग शिक्षक तयार केलेत. हा एवढा सगळा भाग सांगायचा हेतू असा, योगाचा प्रचार करण्यासाठी तरीसुद्धा एवढं सामर्थ्य पुरेसं नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? मला हे पटतंय ना, माझ्या हे लक्षात येतंय ना की आरोग्य म्हणजे काय, अनारोग्य म्हणजे काय, माझा भारत म्हणजे काय, भारताची संस्कृती म्हणजे काय, त्यातलं थीम म्हणजे काय, गीता म्हणजे काय, हे जर मला कळत असेल तर माझ्या 60, 70, 100 वर्षाच्या आयुष्यातलं एखादं वर्ष या इतक्या महान गोष्टीसाठी द्यायला काय हरकत आहे? आणि आपण काही पहिले नाही असं देणार आहे, यापूर्वी अनेकांनी दिलंय. अगदी आमच्या या विवेकानंद केंद्रांच्या प्रमुख निवेदिता ताई आहेत, त्यांनी तर संपूर्ण आयुष्य दिलं. अशा शेकडो प्रचारकांची नावं मी सांगू शकेन, शेकडो, एक दोन नाही. आपण एक काम करूया, आयुष्य द्यायची आता तुर्तास काही निर्णय करायची गरज नाही. एखादं वर्ष द्या, 2 वर्ष द्या आणि मग ठरवा. परत यायला तर कोणाची काही बंदी नाही आहे, त्यामुळे वर्ष 2 वर्ष द्यावी. त्यानं काय होईल, एक गोष्ट तर नक्की होईल आणि ती म्हणजे म्हैस जरी भादरली गेली नाही तरी वस्त्राला धार लागेल. माझं आयुष्य तर छान होईल, समाजाचं दर्शन होईल. विवेकानंद असोत किंवा महात्मा गांधी असोत, यांच्या दोन गोष्टी मला खूप आवडतात. त्यातली पहिली गोष्ट अशी की सामाजिक काम तर केलं, पण सामाजिक काम करण्यापूर्वी पहिली गोष्ट केली ती अशी, आपला देश आपला समाज बघायला बाहेर पडले आणि त्याच्यानंतर मग त्यांनी काम सुरू केलं. ज्याच्यासाठी काम करायचं त्या समाजाचं दर्शन नको का व्हायला, आणि मग निर्णय करायचा. आणि मग तुम्ही कुठेतरी एखाद्या ठिकाणी थांबलात आणि योगप्रचाराचं काम केलं तर ते अधिक आणखीन चांगलं दिसू शकतं. हां, त्याच्यात असंही बंधन नाहीये की तुम्ही वर्षभर अगदी सुरुवातीला जसं गेलात तसं आयुष्यभर राहिलं पाहिजे. गृहस्थी जीवन करा आणि गृहस्थी जीवनातून पुन्हा त्याचा प्रचार करा. पण सध्या एकट्यानं, तिनं किंवा त्याने एक वर्षभर बाहेर पडलं की जग कळतं, अनुभव येतो, आपलीही ताकद कळते. एकदा आजमावून तर पहा ना. आपल्याला आजमावल्याशिवाय कसं कळेल? आणि एखाद्या वर्षानं काही धोका होत नाही.
त्यामुळे एखादं वर्ष मागं का पुढे काही चिंता नाही, पण आपलं शिक्षण मात्र आधी पूर्ण करायचं. आपण ज्या कुठल्या ग्रॅज्युएशनमध्ये असू, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये असू, त्याचं शिक्षण पूर्ण करा. हे शिक्षण करता करता योगाचे वर्ग करायचे आणि ते सगळं झालं की मग त्या संयोजकांना सांगा, जी कुठली संस्था असेल ती, विशेष करून विवेकानंद केंद्र कन्याकुमारी, त्यांना सांगा एक वर्ष मी जातो, तुमची ती व्यवस्था करतील. पगार नाही मिळणार, पण निवास, भोजन, प्रवास याची सोय तर नक्की होईल. तुम्हाला खिशाला काही खार नाहीये, पण प्राप्ती मात्र जी आहे ती पैशात न मोजता येणारी इतकी मोठी प्राप्ती तुम्हाला होणार आहे. जाऊन बघा, अधिकाधिक काय होईल, एक वर्ष जाईल, पण ते वर्ष जे शिकवून जाईल ते अन्यत्र शिक्षण कुठेही मिळणार नाही. अनेक नमुने माणसांचे भेटतील, अनेक भूप्रदेश पाहायला मिळतील, अनेक गावांचं पाणी प्यायला मिळेल. आणि जो 12 गावचं पाणी प्याला तो हुशार झाला, अशीच आपली जुनी म्हण आहे. जाऊन तर या, आणि मग ते करता करता तुमच्या लक्षात येईल की स्वतःला सकाळी किंवा संध्याकाळी योगाचा अभ्यास करावा लागतो.
आज फळं तुमच्याकडून नाही, आमच्याकडून घेता का म्हणून विचारते. पपई आहे.
आपण आपल्या घरापासून दूर कुठेतरी जिथे सांगितलं तिथे जाऊन राहिलो, योगाचा अभ्यास चांगला होतो, असा माझा अनुभव आहे. आणि त्यामुळे आपण सगळे याच्यासाठी थोडंसं धाडस कराल
असं काही नाही, खूप खूप फळं शिल्लक आहेत.
अशी मी माझ्या मनाला आशा बाळगतो.
हां, आपल्या इकडेच झाडाला आले.
याचं कारण एक शेवटी सांगून थांबतो मंडळी.
हां.
अशी छलांग जी मारायची ना, अशी उडी जी मारायची ना, अशी उडी मारायची हिंमत असली पाहिजे.
हां.
हिमतीशिवाय हे होत नाही.
काय भाव घ्याल तुम्ही?
आपल्याला खूप वेळेला असं वाटत असतं की अरे हे आयुष्यभर केलं पाहिजे. आयुष्यभर करायचा का निर्णय नंतर करा, एकदम घाई करू नका. ते अंगात योग भिनला पाहिजे, योग अंगात आला पाहिजे. त्याच्यासाठी एकदा आधी एक वर्षाची उडी मारून पाहू, आणि तेवढी मारल्यानंतर मग आपण ठरवू. आणि जर आपल्याला परत येता आलं तर परतही येता येईल. त्याचे आणखीन एक जास्ताचा फायदा असा आहे, आपण थांबलो आणि त्या योगाच्या वर्गाला लागलो तर आपल्याला योगाचा प्रचार करण्यासाठी म्हणून इथे संधी मिळेल. जिथे आपण राहतो तिथे सुद्धा तुम्हाला योगाचा प्रचार करता येईल, जिथे सांगितलं तिथेही जाता येईल. पण भारत मातेचा एक सुपुत्र या नात्यानं आणि या भारताच्या थोर परंपरेचा एक पाईक या नात्यानं आपण आपल्या प्रतिज्ञेमध्ये म्हटलंय, थोर परंपरेचा मला अभिमान आहे. नुसता अभिमान असून काय उपयोग आहे, जा की एखादं वर्ष गेलं पाहिजे. असं जर आपण गेलात तर या थोर परंपरेचा पाईक म्हणून सुद्धा आपण योग्यतेचे झालो असं होईल. आणि मग आपल्याला मी भारतीय असल्याचा, हिंदू असल्याचा अभिमान देखील वाटेल. आपण त्याच मळलेल्या वाटेने का होईना आपण जायचा प्रयास तर कराल अशी आशा धरतो आणि तुमच्या पुढच्या किमान एका वर्षाच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. हरि ओम.